नमस्कार मंडळी, मी प्रकाश स्वागत करतो पुन्हा आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी ऑफिसमधून आलो आहे, फ्रेश होऊन इथे बसलो आहे चहा बी पिऊन. तर मंडळी हा माझा family vlog आहे. तर मी माझ्या घरात जे काही घडतं मी ते दाखवतो प्रयत्न करतो. तर वाईट मानून घेऊ नका, मी फुल ब्लॉग पण करायचा प्रयत्न करीन, पण मला टाईम भेटत नाही यामुळे मला करता येत नाही. तर मी सकाळी साडेआठला जॉबला जातो आणि संध्याकाळी साडेसातला येतो. तर कधी कधी लवकर आलो तर चालू करतो लवकर. कसं आहे ना की डोक्यावर एखाद्या जबाबदारी पडते ना, ते तेव्हा त्याला ते पार पाडावी लागते. तसं माझं पण आहे. माझ्या घरात माझ्या दोन मुली आहे, बायको आहे, आई आहे, दोन भाचे आहेत, त्यांची जबाबदारी पण माझ्या डोक्यावर आहे. म्हणून मला दिवसभर ब्लॉग बनवायला होत नाही. मी संध्याकाळचाच ब्लॉग बनवतो की मी प्रयत्न करतो की मी तुम्हाला चांगले चांगले ब्लॉग दाखवावे, हाच माझा प्रयत्न आहे. तर चला मग आजचा पण हा ब्लॉग आपण असाच सुरू करूया. आणि आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर तुमचा जास्ती वेळ नाही घेत, तर चला मग. हे मोठी पोरगी झोपेत रडते, तिचे दाढ दुखते, अजून पूर्ण बरी नाही झाली आहे, पाय पण दुखतो त्यामध्ये. भाऊ दुखतोय पाय अजून? हा गप काढू मी हे, राहू दे. हा बघा पाय बांधून ठेवला नाही. झोप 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 झोप, काय नाही, सीधा झोप ना. कुठे गेली बघा चटईच्या बाहेर. ये इथे झोप चटईवर. हा हा झोप. खूप पाय दुखतोय तिचा, काय माहिती डॉक्टरकडे दाखवायला लागेल असं मला वाटतं. नाही दाखवायचं, नाही दाखवायचं, नाही नाही दाखवायचं. झोप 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 झोप, रडू नको, झोप. नमस्कार मंडळी, या जेवायला. आज वरण भात आणि भोपळ्याची भाजी आहे. आणि माझ्या परीचा बघा सुका भात. तिची तब्येत ठीक नाही वाटत तरी पण ही बघा रडते नुसती, पाय दुखतोय तिचा. तर या मग जेवायला. तर मंडळी ह्या पोरी खालती जाऊन आल्या, पाणीपुरी खाऊन आल्या, पण आहे ना मला काय आणलं नाही, पण माझ्याकडनं पेरू घेतला नाही बरोबर खायला. हा एक, आणि आता हा आलाय वास, त्याला पेरूचा वास आलाय. हा बघा हा पण आला. ये ये लाजू नको. आई इथे माझी लसूण सोलते, एवढे झाले सोलून, पुन्हा संपलंय. माझ्या परीचा पाय बरा झालाय बघा, माझी परी पळते बघा, पाय बरा झाला माझ्या. तुमच्याकडे सांगा, पाणीपुरी खाऊन आले, घरी मामा आहे, मामी आहे, आई आहे, घरी घेऊन जाऊया काहीतरी, असं वाटत नाही का तुम्हाला?
घेऊन जायला.
हा मग हा मावशीला आणि गिफ्ट बिफ्ट घ्यायला पैसे येतात तुमच्याकडे.
आम्ही तीस रुपयाची दोघांमध्ये खाऊन आलोय.
हा मामाचे अंडरवेअर एक आणू शकत नाही तुम्ही?
मग मी तिच्यासाठी
हा निदान अंडरवेअर तरी गिफ्ट करा मामाला. हा
काय पण भात.
म्हणजे तुला यांच्याकडनं काहीतरी भेटलंय.
नाही, काहीच नाही मिळालं.
एक पुरी दिली असेल, पाणीपुरी, वरची शेव तरी दिली असेल.
नाही, त्याच्यासोबत गेलोच कुठं होतो?
मग
मी खालीच होतो.
ते खाऊन आला तर वरचा विचारलास ना तू?
मी नाही विचारलं त्यांना काय. खालून आलं मला फक्त एवढं माहिती.
अरे असे तोंड बिंड पुसून येतात, एक शेव बी कुठे लागली असेल ना ती दिसली नाही पाहिजे असे. आणि नंतर बोलतात आमच्याकडे पैसेच नाही आहेत. आणि असं नाही, दररोजची पाणीपुरी पाहिजे त्यांना. सत्य आहे, मी खरं सांगतो, सर्वांना दाखवतो. कालची रांगोळी आमची अशीच आहे, जरा सुद्धा काही झालेलं नाही बघा, अशीच आहे, अशीच आहे. ही लाइटिंग पूर्ण काढून टाकायची आता उद्या. आज शांत शांत वाटते, झालं तुळशी लग्नाने. तिचा पाय बरा झालाय, आता उड्या बघा कशी मारते. हे बघा पाय चांगला झाला तिचा मगापासून एवढी. हे बघा आता ठीक झाली पूर्ण, तर उड्या मारते चांगल्या. <laughs> आता पाय दुखत नाही, टणटणीत झालाय आता.
पाय एकदम टणटणीत झाला ना. ए चिमण्या,
भाऊ जास्ती उड्या मारू नको, नाही तर परत दुखेल.
परत दुखला नाही वरनं एक पाहिजे.
जास्ती उड्या मारू नको, परत दुखेल नाही तर.
ए, मला हा पिक्चर बघायचा आहे.
तो बघ
नाव काय आहे?
खूप मस्ती चालली आता बघा. हे बघा आता जंपवर जम्प, जंपवर जम्प. किती मस्ती करते रे बाबा तू. हा पप्पाला पा दे, पप्पाला पा दे पहिले. इथे इथे माझ्या पिल्लो आहे, माझ्या चकुले, माझी बारकी झोपली ना बू, रावी झोपली ना. असं नाही करायचं. हे तिचा पाय परत दुखायला लागलाय. हा तर आता तेल घेऊन आलं राहायचं, ते लावतो तिच्या पायाला तर जरा म्हणजे बरं वाटेल. तेल गरम असतं ना राईचं, आहे ना का? तर लावतो आता, बघूया बरं वाटतं काय तिला. चोलतोय जरा त्या पायाला, बरं वाटतंय का बघू दे.
मंडळी माझी रावी झोपली आहे आणि बाहेर परी जागी आहे. मॅडम काय झोपत नाही लवकर. आज सव्वा अकरा झाले ते अजून काय झोपले नाही. आणि मोठीचे पाय दुखतात, ती बाहेर जाऊन झोपली आता पण बेडवर. तर मंडळी आमचं जेवण बिवण झालंय, आतरून पडलंय आमचं. तर आता आम्ही झोपतोय. अं, डोळा सुजलाय माझा, काय लागलंय काय माहीत समजत नाही. इथे बघा सूज आहे. आणि माझ्या परीचे आता पाय जरा बरे वाटले, फेरी मारून आली, तेल लावलं तिच्या. ती बारकी सारखी उठते. अं, तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. नक्कीच तुम्हाला आवडेल आणि प्लीज सपोर्ट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा आपण असेच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.